Hello everyone, welcome to Kitchen and much more. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक खमंग असे कोकणी वडे. हे वडे चिकन, मटन, काळ्या वाटाण्याची आमटी किंवा भाजीसोबत खूप छान लागतात. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं हे कोकणी वडे कसे बनवायचे हे स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला इथे मी अर्धा किलो इतका रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. इथे मी हा तांदूळ ओलसर सुती कापडाने पुसून घेतलेला आहे. तुम्ही कोणताही जुना आणि जाडा तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. हा तांदूळ परातीमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बरोबर एकशे पंचवीस ग्रॅम इतके मी गहू घेतलेले आहेत, ते देखील काढून घ्यायचे आहेत. एकशे पंचवीस ग्रॅम इतकी ज्वारी घेतलेली आहे, ती देखील व्यवस्थित निवडून पाकडून घेतलेली आहे. ज्वारी परातीमध्ये काढून घेतल्यानंतर इथे मी एकशे पंचवीस ग्रॅम इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही याच्यामध्ये मिक्स नाही करायची कारण आपण ही भाजणार आहोत. एकशे पंचवीस ग्रॅम इतकी हरभरा डाळ घेतलेली आहे, ती देखील आपण भाजून घेणार आहोत. इथे मी पाच ग्रॅम इतके काळे मिरे घेतलेले आहेत, पाच ग्रॅम इतके मेथीदाणे घेतलेले आहेत आणि पंधरा ग्रॅम इतकी कच्ची बडीशोप घेतलेली आहे, पंधरा ग्रॅम इतके अख्खे धने घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण डाळी भाजून घेणार आहोत. गरम केलेल्या कढईमध्ये हरभरा डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला भाजायची नाही. ही डाळ भाजताना आपल्याला मध्यम गॅसवरच भाजून घ्यायची आहे. खूप जास्त भाजायची नाही, म्हणजे अगदी हाताला हलकासा चटका बसेल अशा पद्धतीनं ही आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. भाजलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता उडदाची डाळ देखील आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. हाताला हलकासा चटका लागेल अशी ही उडदाची डाळ भाजून घेतलेली आहे, ती देखील आपण काढून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये बडीशोप, काळी मिरी आणि धने भाजून घ्यायचे आहेत. छान खमंग होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. इथे हे सर्व छान खमंग असं भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये मेथीदाणे भाजून घ्यायचे. कढई गरम असल्यामुळे हे मेथीदाणे याच्यामध्ये छान खमंग असे भाजले जातात. सुरुवातीलाच भाजताना मेथीदाणे याच्यामध्ये घातले असते तर तयार होणारे वडे हे जास्त कडसर झाले असते. आता या भाजलेल्या डाळी या परातीमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि उरलेले जिन्नस देखील याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं थंड होईपर्यंत आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. हे सर्व थंड झाल्यानंतर मी गिरणीवर दळून आणणार आहे. अगदी सरसरीत असं हे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. इथे मी हे पीठ दळून आणलेलं आहे. अगदी सरसरीत असं पीठ दळायचं म्हणजे नेमकं कसं, तर आपला जो झिरो नंबरचा रवा असतो ना, त्याच्यापेक्षा देखील थोडासा बारीक आपल्याला असं हे पीठ दळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ तुम्ही घरघंटीवर दळणार असाल तर तीन नंबरची चाळण त्या ठिकाणी लावायची आहे. या तयार केलेल्या पिठाचे वडे कसे करायचे ते पाहूयात. इथे मी एक वाटी घेतलेली आहे.
याच वाटीने मी हे पीठ मोजून घेणार आहे. याच वाटीने मी तीन वाटे इतकं पीठ घेणार आहे. या तीन वाट्या पिठाचे वडे आम्हाला आरामात पुरतील. अगदी सपाट असे या तीन वाट्या मी भरून घेणार आहे आणि हे पीठ आपण ज्या भांड्यामध्ये पीठ मळणार आहोत त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी तीन वाटे इतकं पीठ या भांड्यांमध्ये काढून घेतलेलं आहे. तीन वाट्या घेतलेल्या पिठामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. लागणारं सर्व मीठ आपण आत्ताच याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. वडे बनवण्यासाठी मी बरोबर तीन वाटे इतकं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्या अर्ध बरोबर दीड वाटी इतकं पाणी आपण एका पातेल्यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. छान उकळी येईपर्यंत हे पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा इतका गूळ हा मी बारीक चिरून घातलेला आहे, म्हणजे तो पटकन विरघळतो. तुम्हाला पटकन वडे करायचे असतील तर एक लिंबाच्या आकाराचा कांदा मिक्सरवर बारीक पेस्ट करून गुळासोबत घालू शकता. कांद्याची पेस्ट पीठ भिजवताना घातल्यामुळे पीठ लवकर फुगून वरती येतं. पीठ भिजवण्यासाठी माझ्याकडे पुरेसा वेळ आहे, त्याच्यामुळे मी हे कांद्याची पेस्ट इथे घातलेली नाही. हे उकळलेलं पाणी आता या वड्यांच्या पिठावर घालून घ्यायचं आहे. कांद्याची पेस्ट वडे भिजवताना त्याच्यामध्ये नाही घातली तरी वड्याच्या चवीमध्ये फारसा फरक पडत नाही. हे सगळं पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी गरम आहे, हाताला चटका लागू शकतो, म्हणून सुरुवातीला चमच्याच्या साहाय्यानेच आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स केल्यानंतर आपल्याला हात लावण्या इतपत कोमट हे पीठ झाल्यानंतर हे पीठ आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण भाकरीचं पीठ मळतो ना, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण ना हे पीठ आपण मुरण्यासाठी साधारणपणे दोन ते तीन तास आपण बाजूला ठेवून देणार आहोत. जेवढं पीठ चांगलं मुरेल ना तेवढे हे वडे छान असे फुलतात. मी हे पीठ तीन ते चार तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कांदा घालणार नाही. पण जर तुम्ही एक दोन तासातच वडे तयार करणार असाल तर कांदा अवश्य घाला. साधारणपणे पाच ते दहा मिनिटं तरी हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता या पिठाला आपण कोळशाची फोडणी देणार आहोत. आता कोळशाची फोडणी म्हणजे काय, कोळसा गरम करायचा. पूर्वी काय असायचं बरं, कोळशाचा असा दम दिला का त्या वड्यांना खमंग असा सुवास येतो आणि पीठसुद्धा चांगलं फर्मेंट होऊन वरती येतं. त्यामुळे कोळशाचा सुवास असा त्या, त्या वड्याच्या पिठामध्ये मुरवला जातो. आता या पिठाला अशी बोटाच्या साहाय्याने छिद्र करून घ्यायची आहेत आणि ते एक मध्यभागी वाटी ठेवून द्यायची आणि एक चांगला कोळसा गरम करून घ्यायचा आणि हा गरम झालेला निखारा या वाटीमध्ये ठेवून द्यायचा आणि त्याच्यावर एक चमचाभर तूप घालायचं. साजूक तूप घातल्यानंतर लगेच त्याच्यावर घट्ट असं आपण झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे ना या कोळशाचा सुवास आपल्या या पिठामध्ये छान असा मुरला जातो. तुमच्याकडे जर कोळसा नसेल तर तुम्ही एखादा दालचिनीचा तुकडा किंवा नारळाची करवंटी गॅसवर चांगली गरम करायची आणि त्यावर जरी तूप सोडलं ना तरी त्याचा चांगला असा निखारा तयार होतो.
हे पीठ मी चार तास असं बाजूला मुरत ठेवलेलं होतं. आता काय करायचं, यातली ही कोळशाची वाटी बाजूला करायची आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अगदी थोडंसं तेलाचा वापर करायचा आणि हे पीठ आपल्याला साधारण पाच मिनिटं तरी चांगलं असं मळून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल घेऊन हे पीठ जेवढं चांगलं आपण मळू ना तेवढे चांगले वडे आपले तयार होतील. पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर या तयार झालेल्या पिठाचे आपण अगदी छोटे छोटे म्हणजे लिंबा एवढे असे गोल गोल असे गोळे तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला सगळे गोळे तयार करून घेतले तर भराभर आपले वडे हे तयार होतात, परंतु मी सुरुवातीला पाच ते सहा एवढेच गोळे तयार करून घेणार आहे आणि त्याचे वडे तयार तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. आपण पुरी ज्या आकाराची बनवतो ना तेवढ्याच आकाराची आपल्याला हे वडे तयार करून घ्यायचे आहेत. हे गोळे बनवताना हातावर देखील हे पीठ चांगलं असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्याचे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता वडा करण्यासाठी तळहाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, हा गोळा चांगला मळून घ्यायचा आणि एखाद्या प्लॅस्टिकची पिशवी घ्या किंवा दुधाची पिशवी घ्या, त्याला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याच्यावर आता हा वडा आपण थापून घेणार आहे. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि तळहाताच्या साहाय्याने आता हा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. अगदी बोटाच्या साहाय्याने जरी तुम्ही थापून घेतला तरीही काही हरकत नाही, तुम्हाला जसं जमेल तसं, जसं सोयीचं वाटेल त्याप्रमाणे तुम्ही हा वडा सगळ्या बाजूने अगदी अलगद हाताने थापून घ्यायचा आहे. वडा थापताना सगळ्या बाजूने एक सारखा येईल अशा पद्धतीने तो वडा थापून घ्यायचा आहे. हा वडा थापताना जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, अगदी पुरीसारखा हा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. तुम्ही तर पाहताय कशा पद्धतीने एक सारखा असा हा वडा मी थापून घेतलेला आहे. वडा जास्त पातळ बनवला तरी तळताना तो अजिबात फुगणार नाही. तर वडा थापताना जी बाजू खाली होती ती खालीच ठेवायची आणि या वड्याला मध्यभागी होल करून घ्यायचं आणि हा थापलेला वडा या प्लास्टिकच्या कागदावरून बाजूला काढून घ्यायचा. एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा मोठ्या प्लास्टिकच्या कागदावर हे सगळे वडे असे तयार करून ठेवायचे, म्हणजे एकदम सगळे तळता येतील. आता हाच वडा एका सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तेल लावलेल्या प्लास्टिकच्या कागदावर एक पिठाचा गोळा ठेवून द्यायचा आणि प्लेटच्या साहाय्याने हा वडा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पापड प्रेस करण्याची मशीन असेल तर त्याने देखील तुम्ही हे वडे तयार करू शकता. अशा प्रकारे प्रेस करून देखील खूप छान असे वडे तयार होत आहे. तुम्ही तर पाहताय अगदी अलगद असा हा वडा या प्लेटपासून बाजूला झालेला आहे आणि एक सारखा असा हा वडा तयार झालेला आहे. आता या वड्याला देखील आपण पहिला वडा बनवला त्याच पद्धतीने मध्यभागी छिद्र करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी अजून काही वडे बनवून घेणार आहे. आता वडे आपण तळायला घेऊयात. तळण्यासाठी तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि वडा थापताना जी बाजू खालची होती ती तेलामध्ये खाली सोडायची आणि वरची बाजू वरती ठेवायची. अशा पद्धतीनं हा वडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तेलात वडा सोडल्यानंतर जोपर्यंत वडा आपोआप तरंगून वरती येत नाही ना तोपर्यंत त्याला झारा अजिबात लावायचा नाही. चांगलं तेल गरम झाल्यानंतर मध्यम गॅसवरच आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. वडा तळताना एकदाच आपल्याला दोन्ही बाजूनी अलटपलट करून हे वडे तळून घ्यायचे आहेत. एकदाच अलटपलट केल्यामुळे हे तयार होणारे वडे अजिबात तेलकट देखील होत नाहीत. बघा हा तयार झालेला वडा अगदी छान असा फुगून वर आलेला आहे. अगदी मेदू वड्याप्रमाणे आपले हे कोकणी वडे तयार झालेले आहे. सांगितल्याप्रमाणे हे वड्याचं पीठ तुम्ही तयार करून ठेवलं तर कधी वाटेल तेव्हा तुम्ही हे वडे तयार करू शकता. अगदी विक्रीसाठी जरी तुम्ही हे पीठ करणार असाल तरी अर्धा किलो किंवा एक किलोच्या प्रमाणात देखील हे तुम्ही पीठ आरामात बनवू शकता. ही पारंपरिक आणि खमंग अशा कोकणी वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन पारंपरिक स्वादिष्ट आणि प्रमाणबद्ध अशा रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.